गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर सकाळचे साडेसहा वाजले आणि आज संडे आहे. सो आज मी लवकर उठली कारण की आज मला मंदिरात जायचं होतं. खूप दिवसांपासून मंदिरात जायचं होतं, पण यज्ञेशाची स्कूल असते, सो मंदिरात जायला जमत नाही. म्हटलं आज मंदिरात जाऊन या. सर्वप्रथम आम्ही देवीच्या दर्शनासाठी गेलो, त्यानंतर कालभैरवच्या दर्शनाला गेलो. नाशिकमधील अतिप्राचीन हे कालभैरवाचे मंदिर आहे. तसं बघितलं तर नाशिकमध्ये गोदा काठावर फार मंदिर आहे. त्यानंतर आम्ही गेलो श्रीरामाच्या मंदिरात, काळाराम मंदिर. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीतील एक काळ्या दगडात बांधलेले सुप्रसिद्ध मंदिर आहे. तुम्ही एकदा नक्कीच ह्या मंदिराला भेट द्या. मंदिरात नियमित पूजा अर्चा होत असते. मंदिरावरील कोरीव काम तर इतके छान आहे. त्या मंदिरात गेल्यानंतर इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मी घरी आली आणि तुम्ही बघू शकता गॅलरीतून सूर्य इतका छान दिसत होता. सकाळी सकाळी खूप प्रसन्न आणि खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकता जास्वंदीच्या झाडाला इतकं छान असं फूल आलेलं होतं. ते आज मी गणपती बाप्पांना वाहणार होती, कारण की गणपती बाप्पांना तुम्हाला माहितीच आहे जास्वंदीचं फूल खूप आवडतं. त्यानंतर मी लगेच नाश्त्याची तयारी केली. आज नाश्त्याला मी स्पेशल असे मूग भजी बनवणार होती आणि त्यासाठी मी दोन ते तीन तास आधीच डाळ भिजत ठेवलेली होती. दोन ते तीन तास डाळ भिजत ठेवली तरी भजी इतकी छान होतात आणि इतकी छान फुलतात आणि टेस्ट पण खूप छान येते. खूप दिवस झाले मूग भजी केलेली नव्हती, म्हणून म्हटलं चला आज मूग भजी करूया. आणि आज सुट्टीचा दिवस होता म्हणून थोडंसं निवांत होतं. सो आज मी छान अशी मूग भजी केली.
आपलं असतं ना की रोज रोज नाश्त्याला काय करावं, सो काही सुचत नाही आणि रोज रोज असे पोहे आणि उपमा खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून म्हटलं आज काहीतरी स्पेशल बनवूया, म्हणजे घरच्यांना पण थोडंसं बरं वाटेल आणि आनंद होईल, काहीतरी वेगळं खायला भेटेल. सो आज मी त्यामुळे मी केले होते आज मूग भजी. आज आम्ही सकाळी जे काळाराम मंदिरात गेलेलो होतो त्याची संपूर्ण बांधणी ही काळ्या पाषाणात केलेली आहे आणि मंदिराची स श्रीरामांची मूर्ती ही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच त्याला काळाराम मंदिर असे म्हणतात. गोदावरी नदीच्या एकदम जवळच हे मंदिर आहे आणि मूग भजी झालेली होती. यज्ञेशाला पण भूक लागली होती, सो मी यज्ञेशाला लगेच ती भजी दिली आणि यज्ञेशाला ही भजी खूप आवडतात आणि तिचं रिॲक्शन बघण्यासारखं होतं, कारण की तिला ही मूग भजी खूप आवडली होती आणि तिने मनापासून ही मूग भजी खाल्ली. तिला मी जास्त फास्ट फूड खायला देत नाही आणि जे शरीराला पोषक आहे तेच मी तिला देते आणि ती मनापासून खाते. आज मला बनवायचं होतं केसांसाठी Hair टॉनिक, जे केसांसाठी खूप चांगलं आहे, त्याने केस पण गळत नाही. आणि मी एक लिटरचं पातेलं घेतलं आहे, एक लिटर पाणी घ्यायचं. त्यानंतर मी एक छोटी वाटी मेथ्या घेतल्या आहे. मेथी ही शरीरासाठी खरंच खूप चांगली असते आणि आपल्या केसांसाठी पण खूप चांगली असते. त्यानंतर मी घेते एक वाटी काळी तीळ, जी आपल्या ग्रोसरीच्या जवळच्या दुकानात कुठे पण भेटेल. असं म्हणतात की काळी तीळ ही आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. सो मी तेल बनवताना पण काळी तिळीचा खूप वापर करते. त्यानंतर मी घेते रोजमेरी. रोजमेरी ही ऑनलाईन पण भेटू शकते, मेशोवर पण भेटू शकते आणि ती जास्त काही महाग नाही आहे. त्यानंतर मी घेतले लवंग, त्यात पण ती लवंग ॲड करायची आहे. पाणी गरम झाल्यानंतर मी त्यात ॲड करते सर्वप्रथम मेथीचे दाणे. त्यानंतर मी त्यात ॲड करते काळी तीळ. त्यानंतर मी त्यात ॲड करते rosemary leaves. Rosemary leaves ही ऑनलाईन पण भेटते आणि ग्रोसरीच्या दुकानात पण तुम्हाला भेटेल. हे सगळं ॲड केल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते चांगलं उकळू द्यायचं आहे. एक लिटर पाणी असेल तर त्याचं अर्धा लिटर पाणी करून घ्यायचं आहे. सो ते चांगलं मी त्यात मिक्स होतं.
तुम्ही बघू शकता इतक्या छान पद्धतीने ते मी उकळून घेते आणि त्याचा कलर पण खूप छान येतोय. त्यानंतर यांनी गूळ आणलेला होता, तो मी चांगला कापून घेते, कारण की आमच्या घरात गुळाचा खूप यूज केला जातो आणि आम्हाला गूळ पण खूप लागतो, कारण की आम्ही सगळेच गुळाचा चहा पितो. आमच्या घरात साखरेचा चहा हा होत नाही, कारण की साखरेचा चहा हा शरीरासाठी खूप घातक आहे. सो आम्ही सगळेच गुळाचा चहा पितो. त्यानंतर तिथे यज्ञिशा आली, कारण की तिला गूळ खायचा होता. तिला गूळ हा खूप आवडतो. ती छान अशी माझ्यासोबत गप्पा पण मारत होती. थंडीच्या दिवसांमध्ये चहा प्यायला अनेकांना आवडते. थंडीत चहा पिण्याची मजा वेगळीच असते. चहाला कोणीही नाही म्हणत नाही. हिवाळा सुरू झाला की अनेक आजार देखील वर डोकं काढतात, त्यामुळे हिवाळ्यात काही सुपरफूड्स आपलं संरक्षण करू शकतात. कधी कधी ना गुळाचा चहा बनवत असताना दूध फाटते, कारण की गुळावर प्रक्रिया केलेली असते, त्यामुळेच दूध टाकताच चहा फाटतो. हे टाळण्यासाठी गूळ हा चांगल्या प्रतीचाच वापरावा. तुम्ही गुळात मसाले किंवा चहाचा मसाला, चहाची पाने पण मिक्स करू शकतात. ते काही मिनिटे उकळावी, नंतर दूध घाला, त्यामुळे चहा फाटणार नाही. त्यानंतर यज्ञिशा घरात बोर झाली होती, म्हणून तिला घेऊन मी थोड्या वेळ बाहेर गेली. आमच्या इथे रामाची मूर्ती खूप मोठी आहे, तिथे घेऊन गेली. त्यानंतर मला थोडंसं गावात काम होतं, सो मी ते करायला गेली. थोडंसं काही सामान घ्यायचं होतं, सो मी ते घ्यायला गेली. आज संडे होता, त्यामुळे बरीचशी शॉप आज बंद होती. सो मला ज्या शॉपमध्ये जायचं होतं ते चालू होतं. आज मला म्हणजे आयुर्वेदिक वस्तू घ्यायच्या होत्या आणि आयुर्वेदिक मसाले पण घ्यायचे होते. नाशिकमधील सुप्रसिद्ध शॉप म्हणजे दगडू तेली, जे रविवार कारंजा पंचवटी येथे आहे. त्यांनी आत्ताच हे शॉप भरपूर मोठं केलं आहे, म्हणजे रिनोव्हेट केलं आहे. आणि तिथे गेल्यावर मला इतकं काही बघायला भेटलं. ग्रोसरीचे पण सामान त्यांनी सर्व काही ठेवलेले आहे. सर्व प्रकारचे आयुर्वेदिक मसाले पण तुम्हाला इथे मिळून जातील. मला जे सामान पाहिजे होतं ते मी घेऊन बिलिंगसाठी पुढे गेली आणि माझं सामान घेऊन झालेलं होतं, सो मी तिथनं लगेच निघाली. त्यानंतर मला यज्ञेशासाठी काही शॉपिंग करायची होती, तिला शूज घ्यायचे होते, सो मी ते शूज बघायला गेली आणि मला तिथे शूज आवडले, सो मी ते लगेच घेतले. त्यानंतर मला अजून थोडीशी शॉपिंग करायची होती, पण गर्दी इतकी वाढली होती ना, सो मी शॉपिंग काही पुढची शॉपिंग न करताच घरी निघाली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.